नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ताई, बघता बघता श्रावण महिना संपला आहेस. तर सगळ्यां स सगळ्या सणांची रेलचेल खूप जोरात चालू आहेस. तर आता बघता बघता ग गणपती पण आला आणि गुरुवारी शुक्रवारी आहे हरतालिका. तर ते हरतालिका पूजन आपण कसे करावे हे व्हिडिओमध्ये नक्की पूर्ण बघा. कामाचं सगळ्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू आहे, साफसफाई चालू आहे. तर त्याच्यामध्ये आपण ग गणपती बाप्पाच्या सोबत सोबत हरतालिकेची पण आपण पूजा करतो. ते हरतालिका व्रत कसे करावे, कोणी करावे या बाबतीत सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. या दिवशी मुली सुवासिनींना सुवासिक तेल लावून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एका चौरंगी स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एका जागी चौरंग ठेवावे. त्यावर रांगो त्याच्या बाजूला रांगोळी काढावी व केळीच्या खांबाने चारही बाजूला सुशोभित केलेल्या चौरंगावर वाळू आणून पार्वती आणि सखीसह शिवलिंग स्थापित करावे. उजव्या बाजूस तांदळाची एका ढिगारी ढिगारीवरती सुपारी किंवा नारळा नारळावर गणपती मांडावा. सुपा समोर पाच विडे मांडून तिथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे असे फळ ठेवावेत. सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षता, हळदी कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करावा. नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्याची पूजा सर्वप्रथम करावी. सर्वप्रथम गणपतीची पूजा आणि महादेव सखी पार्वती सो षोडशोपचार पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पित करावे. पूजेसाठी लागणारे साहित्य असे आहे की चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, धामण, पळी, पंचपात्र, तसराळ, आ आसन, निरासन, शंखा, घंटा, समई, कापूर आरती, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षता, उदबत्ती, कापूर लावून तुपाच्या तेलाचा व वाती, अत्तरफाया, विड्याचे पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गूळ, खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, तसेच फणी, काजळ, गळे केसरी, काकणी इत्यादी सौभाग्यद्रव्ये व्यतिरिक्त फुले, दुर्वा, तुलसीपत्र व फळे व झाडांची पाने. हे आहे पूजेला लागणारे साहित्य. हरतालिका व्रत नियम पाळल्यास आपल्याला नक्की प्राप्ती नक्कीच फळ प्राप्त होईल. पूजा केल्यावर धूप, दीप, नैवेद्य, पत्री वाहावी. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री असतात त्याचा क्रम असा आहे: बैल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कनेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, मरवा, बकुळ, अशोकाची पाने व्हावी. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित व्र इच्छित वर मिळवण्यासाठी तर सुवासिनी अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपोषण करावे. शक्य नसल्यास फलाहार नक्की करावा. या दिवशी आगीवर बनलेला कोणताही पदार्थ खाऊ नये. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ जागरण करून हरतालिकेची कथा ऐकून आरती करून बारानंतर रुईच्या पानावर दही घालून ते चाटावे. दुसऱ्या दिवशी उत्तर परा पूजा करावी. ती ते महा शिवलिंग विसर्जन करावे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.